मुलीवर अत्याचार करणारा गुन्हा दाखल झाल्यानंतर काही तासात मध्यवर्ती शाखेच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंदिरानगर पोलीस ठाण्याला मुलीवर अत्याचार झाल्याचा गुन्हा दाखल होताच मध्यवर्ती गुन्हे शाखेकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी यांना मिळालेल्या माहितीने तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाची मदत घेऊन कळवण येथून ऋषिकेश राजेंद्र कोठावदे यास सापळा रचून ताब्यात घेतले. सदर आरोपितास इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती गुन्हे शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक आचल मुदगल, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी पठाण, पोलीस हवालदार गणेश बाग, समीर चंद्रमोरे, प्रजित ठाकूर, पोलीस अंमलदार वैशाली घरडे दिवटे आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक।